राम राम मंडळी, तुम्ही बघत आहात डेकोरेशन व्लॉग. पहिला सुरुवात करूया टेबल पासून, पण त्याआधी बाप्पाला सांगायला लागेल, कारण
बाप्पाचा विषय लय हार्ड आहे, बाप्पाकडे वरदानाचा कार्ड आहे.
तेजस भाईंनी काढला छानसा स्वस्तिक. स्वस्तिक पाहून आली आम्हाला पॉझिटिव्हिटी. मग लागलो आम्ही दाखवायला आमची क्रिएटिव्हिटी. तेवढ्यात आली आमची छोटी कार्यकर्ती आणि बोलली, मी पण मदत करणार. मग हो बोलून लागली ती नट खोलायला. आमचं रमत गमत काम चालू होतं, तेवढ्यात आले आमचे मोठे अध्यक्ष म्हणजे मम्मी. त्यांना बघून फास्ट फास्ट लागलो आम्ही कामाला, नाहीतर पडतील पोकळ बांबूचे फटके आम्हाला. मग बेस पूर्ण झाल्यावर केल्या आम्ही गप्पा, तेवढ्यात आले पप्पा. मला पाहून लागलो आम्ही परत कामाला. आता सर्व नट टाईट करून घेऊ. मग सेंटरला लावला सपोर्ट, त्यावर ठेवला आम्ही प्लाय, टाकला टेबल टॉप आणि झालर लावून झाला आमचं टेबल रेडी. हा लावला बेस, डेकोरेशन आहे रेडीमेड. मग त्यावर लावले चार पिलर आणि बाकीचे छोटे मोठे प्रॉप. उद्या आहे बाप्पाचे आगमन, म्हणून आजचा व्लॉग मी इथेच संपवतो. धन्यवाद.